नमस्कार, मी drmaheshnikam, shreepadhospital. आज आपण ॲडेनॉइड बद्दल जाणून घेऊ. ॲडेनॉइड हा जसे आपल्या घशात टॉन्सिल असतात तसा एक टिश्यू असतो जो नाकाच्या मागील भागात असतो, जो आपल्याला शक्यतो दिसत नाही. ॲडेनॉइड आपल्या शरीरात लहानपणीच असतो. जनरली तो तीन ते पाच वर्षापर्यंत वाढत असतो. नंतर सात एक सात वर्षानंतर तो आपोआप कमी कमी व्हायला आणि तेरा ते चौदा वर्षापर्यंत ॲडेनॉइड हा गायब होणारी गोष्ट आहे. पण जर ज्या मुलांमध्ये जनरली लहान मुलांमध्ये आपल्याला ॲडेनॉइडचा त्रास दिसतो, तर जे मुलं ना वारंवार सर्दी होते, तोंड उघडं ठेवून झोपणं, घोरणं, वारंवार कान दुखणं, वारंवार इन्फेक्शनची सर्दी होणं, हे ॲडेनॉइड वाढल्यामुळेचे लक्षण आहे. तर अशा मुलांमध्ये आपण एक तर त्यांचं पहिले तर एक्सरे करून किंवा सिटी स्कॅन करून जाणून घ्यायचं की ॲडेनॉइडची साईज काय आहे. तर ॲडेनॉइड आपण ग्रेड चार ग्रेडमध्ये डिवाइड करतो. ग्रेड वन आणि ग्रेड टू ला शक्यतो आपण मेडिसिनने पूर्णतः बरं करण्याचा प्रयत्न करत असतो. पण जर मेडिसिनने पण दोन महिन्याच्या ट्रीटमेंटने पण फरक नाही पडला तर मग आपण त्यांना ऑपरेशन सजेस्ट करतो. आणि ग्रेड थ्री आणि ग्रेड फोर शक्यतो ऑपरेशननेच कव्हर होतं. तर ग्रे आपण जे ॲडेनॉइडसाठी ऑपरेशन आहे त्यात पण दोन प्रकार असतात. एक जे रुटीन मेथड असतं आणि एक आहे की लेझर, त्याला आपण कॉब्लेशन टेक्नॉलॉजी म्हणतो. कॉब्लेशन टेक्नॉलॉजीचा बेनिफिट फार जास्त आहे, कारण की त्यात आपण दुर्बिणीच्या सहाय्याने पूर्णतः ॲडेनॉइड टिश्यू हा काढू शकतो. त्याच्यामुळे होणारा रिकरन्सचे चान्सेस फार कमी असतात. नंतर ऑपरेशन दरम्यान जे रक्तस्राव होतो तो नसल्यासारखा असतो आणि त्याचे रिझल्ट पण फार जास्त आहे. समजा जर तुम्ही ॲडेनॉइडचं ऑपरेशन नाही केलं तर मग एक तर लहान मुलांमध्ये कानाचे प्रॉब्लेम चालून जातात, त्यांचं ऐकणं कमी होतं पण ते आपल्या लक्षात येत नाही. दुसरं, वारंवार सर्दी होऊन सायनसचे प्रॉब्लेम चालून जातात. तिसरी गोष्ट असतं आपलं डेंटिशन, लहान मुलांचे दात जे असतात ते चेंज होऊन जातात. तर ओव्हर क्राऊडेड डेंटिशन म्हणतो किंवा दात पुढे येणं असं प्रकार होऊन जातं. काही काही मुलांमध्ये नाक बसून जातं. तर त्यासाठी जर गरज असेल तर योग्य वेळेस ऑपरेशन केलेलं अतिउत्तम असतं. ॲडेनॉइडचा उपयोग काय आहे की आपल्या शरीरात ते जसं टॉन्सिलचं काम आहे की इम्युनिटी डेव्हलप करणं, तसं ॲडेनॉइडचं पण आहे की नाकातनं जे बॅक्टेरिया किंवा व्हायरस जातात त्याच्या अगेन्स्ट लढ लढाई करणं आणि आपली इम्युनिटी डेव्हलप करणं. पण ते पण पाच वर्षापर्यंत योग्य आहे. पण जर ॲडेनॉइडचा त्रास फार जास्त प्रमाणात असेल, रात्री पूर्ण झोप अ, लहान मुलाची व्यवस्थित होत नसेल, त्याला वारंवार सर्दी होत असेल, कान वारंवार दुखत असेल, तर ॲडेनॉइडचं ऑपरेशन इवन दोन वर्षाच्या मुलाचं देखील करता येतं. त्याच्यामुळे एज हा काही क्रायटेरिया नाही ॲडेनॉइडचं ऑपरेशन करण्यासाठी. जर तुमच्या मुलाला हा त्रास होत असेल, जसं तोंड उघडं ठेवून झोपणं, घोरणं, लाळ गळणं, वारंवार सर्दी होणं, तर तुम्ही अवश्य श्रीपाद हॉस्पिटलला भेट द्या.